जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून नारायणगाव या ठिकाणी सुरू करण्यात आलेल्या तरकारी मालाला चांगला बाजारभाव सध्या पाहायला मिळतोय. सध्या उन्हाळा कडक आहे, त्यामुळं आवक घटली आणि मागणी देखील वाढलेली आहे. त्यामुळे सगळ्याच तरकारीला चांगला बाजारभाव मिळतोय. मग त्यामध्ये काकडी असेल, पापडी असेल, दोडका असेल, गवार असेल, काकडी असेल, कारली असतील, वांगी असतील, फ्लॉवर असेल, कोबी असेल, तोंडली असतील, अगदी ह्या सगळ्याच भाजीपाल्याला चांगला बाजारभाव मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून नारायणगाव या ठिकाणी तरकारी मार्केट सुरू केल्यामुळे शेतकरी वर्गाची चांगल्या प्रकारे सोय झालेली आहे. ग्राहक, शेतकरी, व्यापारी, आडतदार ह्या सगळ्यांचाच यामुळे फायदा झालेला आहे. बाजार समितीचं संचालक मंडळ या ठिकाणी योग्य प्रकारे नियोजन करत असतं. शेतकऱ्याच्या शेतीमालाला चार पैसे अधिक कसे मिळतील याबाबत कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मंडळ, त्यांचे अधिकारी वर्ग योग्य प्रकारे नियोजन करत असताना पाहायला मिळतात. नारायणगावची ही बाजारपेठ शेतकऱ्यांसाठी निश्चित फायद्याची ठरत असल्याचे शेतकरी बांधव सांगत आहेत. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
हे किती वाला आहे गवार? किती वाला आहे गवार? किती वाले? बरं आहे रे. मला शंभर रुपये, दीडशे रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये. एक वाला आहे. ए अरे आडू नको मला. मला शंभर रुपये, दीडशे रुपये, दीडशे रुपये, दीडशे रुपये, एकशे साठ रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये.
ते वाणी साहेब आले, चला.
बोला बदलाय, बोला चला. पन्नास रुपये, साठ रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, एक सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये. जी मार्का. चला दुधे दुधे सहा सहा. बोला.
मांडा एक्कावन्न.
एकावन्न, पंचावन्न, साठ, एकाहत्तर, एकशे पंच्याहत्तर, शंभर रुपये, एकशे एक रुपये, एकशे अकरा रुपये, पंधरा रुपये, एकशे तीस रुपये, एकतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एकावन्न रुपये, एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये. बोला शंभर रुपये, दीडशे रुपये, सातशे रुपये, दोनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे अकरा रुपये, वीस रुपये, शंभर रुपये, एकशे एक रुपये, दीडशे रुपये, एकशे एकावन्न पंचावन्न रुपये, एकशे साठ पासष्ट रुपये, सत्तर रुपये, दोनशे रुपये, दोनशे एक रुपये, दोनशे एक रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच रुपये माने, दोनशे पाच रुपये.
एकशे सत्तर, एक वाचला काय?
साहेब इकडे बदले सगळे. हे चालेल का?
हा मग वीस रुपये, वीस
पन्नास रुपये, एकावन्न रुपये, एकावन्न पंचावन्न रुपये, हे साठ रुपये मान रे दोन्ही पण.
बांगर,
चल कृष्णा,
चांगले माल पुढे आहेत साहेब. पन्नास,
ऐंशी रुपये,
बदलायची लाईन.
डायरेक्ट एकशे एकावन्न रुपये मान रे.
दोघा दोघात आणि दोघात बदल्याला वडू नका.
तुला पाहिजे का? तुला काय करायचं? ए काय झालं? थांबा, बदले तुम्हाला
हा भाऊ देतो तुम्हाला.
ए चाळीस रुपये का म्हणलं दोन दोन कर.
पीएल दोन कर.
या चला बोल चला. ए वीस रुपये मान रे पी एल.
हा या हा P L P L P L P L इकडे दोन दोन दहा रुपये.
वीस रुपये दहा रुपये पी एल, ए झाले का? हा, हे पण पंधरा रुपये कर पी एल सर.
हा मान पंधरा रुपये मान पी एल.
चाळीस रुपये मान रे पी एल. एकावन्न रुपये,
साठ रुपये,
साठ रुपये, साठ पासष्ट रुपये, सत्तर रुपये करे पी एल.
तुमचं वाटा तुमचेच वाटा घेते
मागा सत्तर रुपये का?
पासष्ट ना,
पासष्ट ना, पासष्ट रुपये माणसं, मान पासष्ट रुपये.
पी एल द्यावाला बेल दे.
दोनशे अकरा एकवीस रुपये, दोनशे पंचवीस, तीनशे रुपये, तीनशे एक रुपये, तीनशे
करा शेटला चला. एन टी एन टी त्याच्यावर नाही.
एक तीनशे रुपये जास्ती एक एन टी
भाऊ नमस्कार. आजचं काय तरकारी बाजार भाव?
ज्वाला मिरच्या झाल्यात पाचशे, साडेपाचशे, सहाशे रुपयेपर्यंत. जी फोर झालेली आहे चारशे रुपये, पाचशे रुपये. गवारी तीनशे पन्नास रुपयेपर्यंत आहेत.
वांगी?
वांगी एकशे वीस ते दोनशे रुपये. काकड्या तीनशे रुपयापर्यंत आहेत.
मोठी वांगी?
मोठी आगोरा वांगी दीडशे रुपयापर्यंत आहे.
फ्लॉवर कोबी?
फ्लावरी एकशे साठ रुपये.
तोंडली?
तोंडली तीनशे रुपयापर्यंत आहे.
मिरची?
मिरची साडेपाचशे, शेवगा तीनशे रुपये, कारली चारशे रुपये, साडेतीनशे चारशे, दोडके दोडके चारशे साठ रुपये,
शेवगा, कारलं, दोडका, दुधी,
दुधी दोनशे रुपये पासून तर दोनशे वीस रुपयापर्यंत आहे.
लिंबू,
लिंब नाही, लिंब नाही आहेत इथं.
मिरची, ढोबळी मिरची,
शिमला मिरची साडेचारशे पाचशे.
कैरी,
कैरी माल बघून तोतापुरी असेल तर अडीचशे तीनशे रुपये जाते, दुसरी साधी असेल तर दीडशे रुपयापर्यंत.
मका.
मका एकशे वीस रुपयापर्यंत आहे.
सगळ्यात जास्त आवक कशाची
आवक जेमतेम आवक आहे, सर्व एवढी आवक काही नाही
आणि कुठल्या भाजीपाल्याची जास्त आवक आहे? फ्लॉवर, कोबी, तरकारी जास्त बाजारभाव कशाला आहे?
नाही, सर्व सगळ्याची कमी आवक आहे. जास्त बाजार भाव दोडक्याला आहे
दोडका काय भाव आहे?
चारशे साठ रुपये.
सगळ्यात कमी बाजारभाव कशाला आहे?
कमी बाजार भाव म्हणतो ना याचे कशाला, सगळं दीडशेच्या रुपयाच्या पुढं आहे.
तरकारी तेजीमध्ये आज. वाटाणा काय भाव आहे?
वाटाणे मार्केटला सध्या चालू नाही.
चवळी,
चवळे तीनशे रुपयापर्यंत, तीनशे तीनशे वीस.
घेवडा,
घेवडे चौदाशे रुपये झाले चढाओढी.
कांदा,
कां कांद्याची पण आवक नाही, बटाटा नाही, कांदा ते हे याचे माल आहे, स्टोरेज माल आहे.
बटाटा आवक आहे.
दोनशे चाळीस रुपये काढले, दोनशे चाळीस.
नका काढू बाबा ते, नाही तर लोक महागाई ती.
काय एवढे पैसे कशाचे झाले?
काय जे नाही झाले. हा, तोंडली आता बाकी पंधरा रुपये.
काय घेऊन आले? तोंडली काय भाव विकली? पंधरा रुपये किलो.
हा,
बाजार बरे चांगले का कमी?
नाही बरे आहेत म्हणायचं आता सध्या थोडेसे, जास्त काही म्हणावं असं चांगलं नाही, पण बरं आहे बुवा.
बर बर बर. आता लोकसभेची निवडणूक झाली, कोण होईल विजयी?
हा, होईल ना अमोल कोल्हे.
किती मतांनी होईल?
लाखभर मतांनी व्हायला पाहिजे बुवा असा अंदाज.
एक लाख मतांनी.
हा, लाखभर मतांनी व्हायला काय अडचण नाही हो.
हो का? आता परत विधानसभेची निवडणूक लागणार,
ते नका विचारू आता, अजून त्याला टाईम आहे, त्या टायमावर.
परत पाहुणे का?
हा, परत पाहू.
परत बेनके?
नाही ना, मग बेनके, मग पर्याय नाही.
विधानसभेला बेनके, लोकसभेला कोल्हे, मग महाविकास आघाडी नाही.
हा, कोल्हे. नाही नाही, मग नाही, मग नाही विकास.
विकायला
आदमी काय
काय आणलं विकायला? वांगे आगोरी.
काय अवघड होते.
काय भाव विकली?
बावीस रुपये.
बावीस रुपये. बाजारात चांगला कमी
थोडा वाढलाय,
वाढलाय ना? किती किलो आहे?
पन्नास किलो.
काय बाजाराची अपेक्षा?
बाजार कमी आहे, तीस पस्तीस रुपये हवा, तीस पस्तीस रुपये व्हायला पाहिजे उन्हा उन्हाच्या उन्हाच्या याच्याप्रमाणे.
तीस पस्तीस रुपये व्हायला पाहिजे. कितवा तोडा आहे?
ते चालू झाले दोन महिने झाले, तिसरा महिना चालू आहे आता.
अजून किती तोडे होतील?
अजून दोन एक महिने चालते.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.